सांगलीच्या माधवनगर रोडवर असणाऱ्या रेल्वे ओव्हर ब्रिजवर आपण आहोत आणि या ठिकाणी काही नागरिक एकत्र आलेले आहेत. आता आपण विचारतोय, साहेब, आपलं नाव सांगा.
माझं नाव आनंद कोंडीबा लेंगरे. मी इथं चिंतामण नगरमध्येच राहतोय. हा ब्रिज होऊन 6 महिने सुद्धा झालेले नाही आहे, तर ह्याच्यावरती खड्डे पडलेले आहेत. पूर्ण लाईट नाही आहे. अंधारात इथे मोकाट जनावरं फिरतात, घोडी, गाढवं, गया हे सगळे फिरतात. इथं ॲक्सिडेंट होण्याचा जास्तीत जास्त संभव आहे. त्याचबरोबर साधे रिफ्लेक्टर सुद्धाही या कॉन्ट्रॅक्टरने इथं बसवलेलं नाही आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ह्याच्यावर त्वरित काही ते कारवाई करावी, अन्यथा ह्या इथं अपघातामध्ये जर कुणाचा जीव गेला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर करावा, अशी मी यांच्या माध्यमातून मागणी करतोय.
बर, आपलं नाव सर?
माझं नाव मनोज रघुनाथ भिसे. मी लोकहित मंच अध्यक्ष आहे. सामाजिक संघटनेत काम करतो. गेले इथं 6 महिने झाले या ब्रिजचं काम झालंय. इथं लाईटची व्यवस्था नाही, कलर दिलेला नाही आणि पूर्ण म्हणजे निकृष्टाचा माझा आरोप आहे जे. आणि माझा दुसरा पण आरोप आहे की ह्या ठेकेदाराला काय ते टाकाव आणि रेल्वेचे अधिकारी आणि पीडब्ल्यूचे अधिकारी आहेत त्यांची पण सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीनं मागणी करतोय.
मी PWD ला विनंती करतो की एवढा जर भ्रष्टाचार या ब्रिजमध्ये झाला असेल तर याला जनता जागृत झाल्यानंतर हा वर काढणारच आहे. मी कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्यांना विनंती करतोय, आपल्या कामाची ही जी काही परिस्थिती आहे, ही क्वालिटी आहे, ही जग जाहीर आमच्या वतीनं व्हायला लागलेली आहे. आज आम्ही तुमचं नाव जाहीर करत नाहीये, पण जर का वेळेत हे खड्डे जर नाही भरले तर या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आम्ही जग जाहीर करू. आम्ही तुमची आबरू काढल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही जनतेचा पैसा घेऊन या जनतेला खड्ड्यात घालायचं काम करताय, तर तुमची फर्म सुद्धा जनता खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आबरू काढून घ्यायची नसेल तर वेळेत खड्डे भरा, अशी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.